मित्रांनो, बैलगाड्यात भरपूर मुलाखती घेतल्यात, पण आज मुलाखत घेण्यापेक्षा बैलगाड्यातील वास्तविकता काय आहे ही तुम्हाला दाखवतो. एक बैलगाड्यातील शर्यतीत एक ज्येष्ठ नाव, बैलगाड्याच्या बंदी उठवण्यासाठी प्रयत्न करणारे एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत धनाजी तात्या. आणि मुलाखत घेण्याचं कारण कुठला बैल घेतला आहे किंवा काय नाही, तर आज चक्क त्यांना पायरा नाही. खूप त्यांच्याकडे बैल झाली पण पायरा नाही. तात्या, ही तुमच्या नशिबी यावं.
ते दुर्दैवीच वाटते.
हम्म
जवळजवळ काल एक शंभर एक फोन केले पैऱ्यासाठी, काय झालेले पैरं पण ती पण मध्यान रात्रीचं फोडली.
हम्म
आणि नंतर आज मंडळी तर म्हणले मैदानात जाऊ नका, शंभर जणाला तुम्हाला फेस येस तर तुम्ही फोन करत होता पैऱ्यासाठी, तुम्हाला कुणी पैरं दिलं नाही ती, तर तुम्ही आज मैदानाला कशाला तोंड दाखवायला जाताय?
बर
तर तिला म्हटलं काय पैरं त्यांनी नाही दिला म्हणून मी मैदानाला जायचं सोडणार नाही. मैदानाला आलो, पण खरं आज लय वाईट वाटलं.
हम्म
आज घरात बैल बांधून आहे आणि पैरा नाही. मी गाड्या पाच सहा नोंदवलेल्या आणि प्रत्येक पैरकराच्या नावा दोन होत्या, माझ्या दोन तीन नावं होत्या, पण बैलाला पैरा नसल्यामुळं आज बैल पळायला आला नाही आणि पैराच दिला नाही.
बर. आता बऱ्याचशा नवीन मुलांना माहित नाही किती वर्ष बैलगाड्यात आहे तुम्ही?
आता आजोबा पळवत होते, वडील शंभर वर्ष झाले वडिलासनी, आणि ही तिसरी पिढी आहे आणि माझ्या मुलाची पुतण्याची चौथी पिढी आहे.
हां हां बर.
जवळजवळ चार तीन चार पिढ्याला बैल पळते ती आपली.
आता हे एवढा प्रदीर्घ कालावधी तुम्ही पूर्ण कुटुंब आहे तुमचं, असं कधी झालंय की की पायरा नाही आणि एखाद्या अड्ड्यात बैलगाड्या शर्यतीत पाळला नाही, असं झालंय पूर्ण कधी?
हो नाही, आजच असं झालं की माझ्यासारख्याला बैल नाही मिळालं ही लई वाईट वाटते. आज पैराच मिळाला नाही आणि बैल बांधून आहे ते आज घरात.
हम्म. आणि ब चांगली म्हणजे असं नाही की बैल पळत नाही, एक चांगली प कामगिरी करणारी आहेत बैल, तरी पायरा नाही, ही खूप मोठी वास्तविकता आहे.
चांगले. हो हो हो
कारण काय का भेटत नाही तात्या? कारण तुम्हाला तर म्हणजे तुम्ही आता आजा आजात शत्रू असल्यागत आहे तुम्हाला, म्हणजे तसं तर काय नाही, सगळ्यांबरोबर चांगले संबंध आहेत मैत्रीचे, तरी पायऱ्याला अडचण तात्या का?
हो. आता काय होतं, ज्यावेळी माझ्याकडे सगळी शंकर लासा वशा किंवा ही संभा ही सगळी पळाली बैल, ती कुणाला मी नाही म्हणलेलं नाही पैऱ्यासाठी, तरी प्रत्येकांना बैल दिलेला आहे मी.
हम्म
आणि माझ्या वाटणीला हे आलंय ह्याच्यापेक्षा काहीच वाईट नाही. म्हणजे वाईट, फार वाईट वाटते आज, म्हणजे जीवाला एखादं लागतं ना आतनं काळजाला, तसं आज झाले.
हम्म मलाही वाईट तात्या ह्यासाठी वाटतंय, तुमचा सुवर्ण काळ कितीतरी बैलांनी दाखवला आहे, तुम्ही तो अनुभवलेला आहे आणि आजही ती परंपरा चालू ठेवलीत.
हो
म्हणजे खूप कमी लोक आहेत महाराष्ट्रात की त्यांनी बैलगाडा शर्यत जिवंत ठेवली बंदीच्या काळात, त्यात तुम्ही बैलगाडी मालक होता आणि तुमच्यावरही यावं हे खूपच भयानक आहे.
हो हो.
पण तात्या तुमचं ऑब्झर्वेशन काय, कशामुळे असं झालं असेल की का होतं त्या, म्हणजे आता आपण म्हणतो सगळं प्रत्येकाचे रिलेशन असतात, तुमचे तर अख्ख्या बैलगाड्या प्रत्येकाबरोबर, तरी तुम्हाला पण का कशामुळे वाटतंय तुम्हाला, कारण कशामुळे झालं?
सगळं महारा महाराष्ट्रभर संबंध आहे ते. काय त्याचं कारण पण शोधलं पाहिजे.
हम्म
आणि जरा काय झाले, ज्यांच्याकडे पैसे जास्त आहे ते त्याला पैरं होऊ शकते.
हम्म हम्म
म्हणजे लाखभर रुपये दिलं, पन्नास हजार दिलं, त्याचं पैरा होणार. आता आपल्याकडनं पैसे मागायचं कसं, हा मुद्दा आहे ना.
हम्म
बैल मिळेल काय तर मग तात्याकडनं पैसे कसे मागायचे. त्याच्यामुळं त्या ह्यानं पण तासाभरानं फोन करतो मग ते नंतर करतच नाही ते मग आज.
हम्म आणि हे तुम्ही नाही तर ते अशा बहुतांशी म्हणजे आज तुम्ही बोलताय तर काय काय असे आहेत की असेच मैदान नुसते, त्यात पैरा नाही काय नाही, त्यामुळं चांगली बैलं पळणारी म्हणजे मार खात्यात, घरी बसून राहते, त्यांचा टॅलेंट दाखवाय आज वेळ नाही.
म्हणजे पैरं नसल्यामुळं ती बैल सगळे अंधारात आहेत हो.
हम्म
आता तुमच्याच गावात आम्ही एक नंबर केला शिरंब्यात, मग कुणाची गाडी कमी होती?
केलं बरोबर. हम्म हम्म
सगळ्याच गाड्या होत्या आणि त्यावेळी एक नंबर केला. आपली घरची पळाली, एक नंबर केला.
हम्म हम्म
पण सर सारखीच घरची पळ ना हो. मग पैरा जरा फोडून असले तर पळते, पण दिनाची पैरा म्हणून ती घरची पळवायची वेळ येते, असं होते.
बर. मित्रांनो ही बी रियालिटी आहे. त्याची मुलाखत घेतलेली घरची का पळवत होती हे पायऱ्याचा विषय होता, त्याच्यानंतरही भरपूर गुलाल झाले त्या.
पैरा हो झालेत की झालेत, भरपूर झाले. शिराळाला एक नंबर केला आहे, वनमध्ये राहिलेली दहा एक नंबर एक एक नंबर केलेली.
हम्म
महत्वाचं काय झालं, मी घरची आज पळवणार होतो, पण सर्जाचा पायरा पाहुण्यांच्याबरोबर केलेला आणि संभाला एक पायरा केलेला.
हम्म हम्म हम्म
संभाचा रात्रीचा बारा वाजता फुटला पायरा.
फुटला.
हा फुटला.
काय कारण आपल्याला नाव नाही घेत, कारण काय?
काय नाही, ती काय आजारी आहे म्हटले, ती फुटकळं उठले ते असं तसं कारण सांगितलं असं ते, ती काय त्यांचा भाग आहे.
हम्म हम्म
मग मी सर्जा की नाही ज्यांना पायरा पाहुण्यांना दिलेला त्यांना घेऊन आलो.
हम्म हम्म हम्म
त्यांना म्हटलं नाही बाबा माझी घरची पळवतो, तुमचा पायरा पळ.
हम्म कारण तुम्ही कोणाला तर हा
त्याचं वाटोळ आपण शब्द दिलाय ना, त्याचं वाटोळ करून आपल्याला काय मिळणार आहे.
हम्म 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 मग पळतोय आज संभाचा पळतोय.
संभा घरात ठेवला, सर्जा पाहुण्यांना दिलं. आज आज संभा नाहीच ना, पळालाच नाही, पायराच नाही ना त्याला. मग तो सर्जा पळाला, ती गटाला मार खाल्लं, पाहुण्यांना दिलेला, त्यांचा कसला आहे काय माहीत नाही, पण संबंध आहेत म्हणून आपण दिलेला ती.
आणि दुसरा बैल हा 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 पण जो सर्जा आहे त्याची कामगिरी तुम्ही सांगितलं की शिरबे गावात ही एक नंबर आहे, अजून भरपूर ठिकाणी तुम्ही सांगितलं औंध वगैरे तिथं एक नंबर केलं आहे.
हो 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 हो
तर ही बैल असा बांधून राहतोय, काय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एवढ्या ज्येष्ठ मालका बरोबर असं व्हावं तात्या, पण मला सांगा ना ह्यातनं कसं ही मोडायचं कसं, कारण ही ही तुमची गोष्ट नाही, ही बऱ्याचशा लोकांची गोष्ट आहे.
हो नाही, खरं लय अवघड झाले आता. म्हणजे काय करावं ह्याच्यावर, म्हणजे एखादा आजार पडला तर औषध मिळतं, पण ह्याच्यावर औषध मिळणं जर अवघडच झाले जर.
हम्म. कसं बदलायचं तात्या, कारण हे आपण म्हणतोय एकमेकांच्या खांद्याला ख खांदा पण लावून हा खेळ चालू आहे.
लावून, हा हो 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 ज तसंच खेळलंय.
म्हणजे तुम्ही तर जुना तसाच खेळला असेल, काय काय बदल झालाय?
पण आता जे महाराष्ट्रात पाच हजार असेल, दहा हजार असतील बैलगाडी मालक, ह्यांनी थोडीशी आज सगळ्यांची एक नंबर करत नाही ती.
हम्म हम्म
हजार बैलात दहा बैल वीस गाड्या असतात तेवढ्याच, पण त्या एक नंबर जे करतात, दोन नंबर करतात, त्या मालकांनी पण ज्याचा खरंच पळतोय त्याला बैल दिला पाहिजे. प्रेमानं का होईना, न पैसे घेता किंवा प्रेमामुळं दिला पाहिजे, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. मला नव्हे, इतर पण बैल भरपूर पळते ती, पण त्यांना पैऱ्या पाय विजलेले आहेत बैल ते आत्ता, त्यांना पण द्यावं असं माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म बरं, आता ते ह्या जोडीला तर एक प्रश्न येतो की आता तुम्ही घरचा साज केला, पण ती कसं आहे कधी कधी फोडून पळावी लागतात.
पळावं लागते. हां
हां, पण कधी कधी काय होतंय तर ते आता ते समजा एखादा एक नंबर टॉपचा पळणारा बैल तर तो तो खाली यायला तयार नाही, दोन नंबर बैलात पळायला तयार नाही आणि दोन नंबरचा तीन नंबरमध्ये पळाय नाही.
हो बरोबर
पण असं नंबर वगैरे नसतात, पण ते आपण पळण्याच्या क्रमानं बघूया.
नाही बरोबर
त्यामुळं कसं होतंय तर तीन नंबरला दोनला जायचे, दोनला त्याचा आबाधित ठेवायचे, एक एकला जायचे, एकला आबाधित ठेवायचे.
हो हो हो
कसं करायचं, हे बदलायचं कसं जाते?
<laughs> लय अवघड झाले. आणि खरं म्हटलं तर बैलगाडी मालक सगळी शेतकरी आहे ती, ही बदललं पाहिजे माझं असं म्हणणं आहे.
हम्म
आणि एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, बैल दिली पाहिजे ती. माझी कळकळीची विनंती आहे, चांगल्या गरीब माणसांची पण बैल उमटते ती, एकमेकाला चांगला बैल पाहणार असला त्यांनी पण दिलं पाहिजे, पण देत नाही ती, ही सगळ्यात दुर्दैव आहे.
हम्म म्हणजे एखादं समजा नामांक नामांकित मैदान असेल तर तोला मोलाचं पैर केलं पाहिजे, पण प्रत्येक वेळेस
हां ठीक आहे की हो, रोजच नामांकित मैदान आहे का?
हम्म
छोट्या मैदानाला एखाद्या जर त्याची हौस असती त्याला दिलं पाहिजे, त्याचा बैल उजेडात आला तुम्हाला कवा जर मदत करेल ती, पण आज देत नाहीत पक्का भाऊ.
हम्म हम्म
नाही नाही, एक दहा बारा बैल येते ना, दहा बारा बैल एकमेकाच्या पायऱ्यात पळते ती.
हां हो
हम्म
आणि ती जी बाकीचे बैल आहेत तिकडे त्यासनी देत नाही ती ती कारण देत नाही ती म्हणजे जरी मागाय गेलं तर मग द्या लाख रुपये, द्या पन्नास हजार, द्या सत्तर हजार, द्या चाळीस हजार, ही कुठनं देणार सर्व सर्व सामान्य
हम्म
बरं एकदा द्यायचं आहे का?
माणसं? एकदा द्यायचं आहे का?
रोज उठून द्यायचं आहे, मग कुठनं तुम्ही देणार आहे सर? आपण जर काय पैशाचं झाड लावलंय का त्याचा झाडायचं आणि पैसे त्या बैलवाल्याला द्यायचं आहे, मग
असा विषय. हा, असा आहे ना.
बरं, आता
आता
कश
तुम्ही शंकर पासून तुमचा खूप नामांकित बैल झाला, महाराष्ट्र पूर्ण गाजवलं.
हो हो हो
पहिली मानसिकता माणसांची आणि आत्ताची मानसिकता ह्यात तुम्हाला काय फरक जाणवतोय तात्या?
हो ना आता म्हणजे बदललंय जरा का. पहिला काळ चांगला होता काय पका भाऊ, आणि शब्दाला किंमत होती, आणि आता शब्दाला पण नाही, आता पैशाला किंमत जास्त आहे.
चांगला चांगला होता, शब्दाला किंमत होती आणि ठराविक लोक अजून पण देतात त्या, पण देते ते, हा सर्वसामान्य माणसं देते ते अजून.
देते ती ठराविक तुमच्या आमच्यासारखी आहे ती ठराविक, पण शक्यतो बैल आता ऐंशी नव्वद टक्के बैल पैराला मिळतच नाही, नाही मिळत.
मिळत नाही.
काय पक्का भाऊ मिळतंय की नाही मिळत?
नाही मिळत, नाही मिळत, मिळत.
एक दहा टक्के पक्काभाऊंच्या आपल्या सगळ्यांच्या सारखे आहेत माणसं, त्यांना काहीतरी वाटतं बाबा ह्या तात्यांना द्यावी, पक्काभाऊंना द्यावं असं वाटतंय.
हा, शंभर टक्के वाटत.
हो, पण नव्वद टक्के लोकांना असं वाटत नाही हे सुधारला पाहिजे, हे मोठ हे जे काय बैल गुलालात राहावं असं वाटत नाही ते.
नाही नाही,
बर मित्रांनो, मुलाखत तात्यांच्या घेतलेत, पण ही एक म्हणू आपण की खूप असं वेगळ्या पद्धतीनं बैलगाडी क्षेत्र चाललंय असं ह्यांचं मग बोलण्यात आलेलं आहे. आणि जर एवढ्या ज्येष्ठ बैलगाडी मालकाचा जर पळणारा बैल असता, म्हणजे असं बी नाही की पळत नाही, त्यानं फायनल घेतलेत, तर तो बैल जर पायऱ्या वाचून आणि तो बारा वाजता सांगितलं,
नाही हो हो बारा वाजता स
पण ते स्पष्ट नकार तात्या देत येत नाही, देता येत नाही काय बैलगाडीत, काय वाटतं तुम्हाला? नकार स्पष्टता नाही.
ती आजारी आहे असं कारण काय तर सांगायचं आणि द्यायचं नाही असं असं म्हणत नाहीत की <laughs> पैरा नाही ह्याच्या आजारी आहे म्हणा, कारण सांग.
दुसरं कारण सांगायचं येतं.
हो आज झाली
मित्रांनो बघा, ही विषय तात्यांचा नाहीये, ही बहुतांशी बैलगाडी मालकांबरोबर होते, वारंवार चर्चा केल्यानंतर जाणवतं. आज तात्यांच्या माध्यमातून हा विषय आपण पुढे आणला, तर एकमेकांना सहाय्य केलं पाहिजे, तरच ही बैलगाडा क्षेत्र टिकेल आणि वाढेल.
नक्की केलं पाहिजे,
ही वाढलेलं आहे.
वाढेल पण आणि वाढलेलं भरपूर आहे, पण त्याला शिस्त राहिलेली नाही.
हम्म हम्म
शिस्त राहिली पाहिजे महत्त्वाची, आणि एकमेकाला खरंच सहाय्य केलं पाहिजे तर ही टिकल चांगलं, नाहीतर मग काय असंच भरळत राहणार, वेगळ्या वळणावर जाणार ते, असं होते.
बरोबर.
तर मित्रांनो बघा, आता ह्या गोष्टी तात्यांच्या ऐकला, जे ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत, म्हणजे चौथी पाचवी पिढी ह्यांच्या पूर्ण बैलगाड्याच्या नादात आहेत. बंदीत ही हे तुम्ही पाहू शकता, ह्यांच्या मुलाखती बंदीत गाजले. ज्यावेळेस एकही बैल सांभाळा एक लोक कचारत होते त्यावेळेस
केशी घेतल्या त्या अंगावर.
हो
त्यावेळेस धावून काय काय म्हणला तुम्ही, केस केस जिंकलं बैलगाड्या शर्यत बंदी उठण्यासाठी.
हा हो, केशी घेतली आम्ही अंगावर.
मी साताऱ्यात आंदोलन केलं ना, आम्ही म्हणजे मी म्हणजे मी म्हणत नाही, आपले सगळे बैलगाडी मालक, शेतकरी, अखिल भारतीय बैलगाडी संघटना सगळे असेल, तो रात्रंदिवस असं आंदोलन चाललेलं, सगळी शांत माणसं होती.
हम्म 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 हम्म
आणि ज्यावेळी माझं भाषण चाललं त्यावेळी इतकी माणसं म्हणजे त्या भाषणानं माणसं तापली गेली.
हम्म हम्म
म्हणून मला ती ही झालं, आरुतुरुच बोललो मी त्या प्राणीमित्रवाल्यांना, ह्यांना कटारे बिटारे कोण म्हणजे एक शिव्या दिल्या, माझ्या कवा तोंडातून शिव्या आली नाही.
हम्म हम्म तो हा
तो म्हणत होता की कायदा केला हे चुकीचं आहे.
हम्म
आणि म्हटलं कायदा जर चुकीचा असला तर मग सरकार पण चुकीचं आहे म्हटलं. हा असं अशी भूमिका मांडली अशी स्पष्ट, त्यावेळी सगळी माणसं म्हणजे हाय कोणतरी आपल्यासाठी धडपडते बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी.
हम्म ते भूमिका मांडणारी लोक तर. हम्म बर. तर आता एक जाता जाता शेवटचा प्रश्न, आणि ही वारंवार बोललं जाते, तुम्ही बी ह्याच्यावर क्लिअर बोला. आता काय काय गरीब श्रीमंत खेळात बोललं जाते की हा गरीब हा श्रीमंत, तर बैलगाड्यात कोण सगळ्यात श्रीमंत तुमच्या येणं?
ज्याचा
जो ज्याचा बैल एक नंबरचा आहे आणि तो चार नंबरवाल्याला देतो ना, तो सगळ्यात श्रीमंत.
हम्म.
श्रीमंत, हा बरोबर.
मित्रांनो, ह्या वाक्यावर आपण अ, मुलाखत थांबूया. तर बघा, हे तात्यांनी काय काय गोष्टी सांगितल्या. तरुण पिढी आहे, अंमलात आणण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर त्या आणाव्यात. आणि अशी वेळ बैलगाड्यात कुणाला येऊ नये त्यासाठी आपण सर्व बैलगाडी एक कुटुंब आहे, तर कुटुंबातला एक सदस्य जर असं होत असेल तर मला वाटतं ती काय काळजीची गोष्ट आहे.
चल.
तर सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य करून अ, हे बैलगाडी क्षेत्र टिकवलं बी पाहिजे आणि वाढवलं पाहिजे. धन्यवाद.